नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे शिमला मिरची. शिमला मिरचीची भाजी बघूयात आपण. त्यासाठी ते गॅसवरती मी एक पॅन तापवून घेतलेला आहे. एक ते दीड टेबलस्पून तेल घालूया. तेल चांगलं गरम करून घ्या. एक लहान चमचा मोहरी घालूया. मोहरी बघा कशी तडतडली आहे. मोहरी तडतडली तर आपल्याला एक लहान चमचा जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा चांगलं फुलू द्या. पाव चमचा हिंग घालूया. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. आता इथे आपण एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला तांबूस रंगावरती परतून घ्या. टिफिनसाठी अशी झटपट ही रेसिपी तयार होते. झटपट अशी सोपी रेसिपी आहे शिमला मिरचीची भाजी. आणि त्यावेळेस तुम्ही पटकन ही रेसिपी तयार करू शकता. बघा तुम्ही कांदा जर तांबूस रंगावरती झाल्यावरती आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. ते बघू शकता तुम्ही, टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेऊया. मी इथे एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा गरम मसाला घाला व एक चमचा धने पावडर. सर्व मसाले चांगले परतून घ्या. इथे मसाले खाली लागू नये म्हणून थोडंसं आपण पाणी घालायचं आहे. आणि मसाले चांगले शिजून घ्यायचे आहेत. मसाले चांगले भाजून झाले होते आपल्याला बारीक चिरलेला शिमला मिरची घालायचं आहे. शिमला मिरची घातल्यावरती एक मिनटं चांगलं परतून घ्या. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. शिमला मिरचीमध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे. सुरुवातीचे एक दोन मिनटं आपण अशीच झाकण घालून शिजून घेऊया. ते बघू शकता तुम्ही. आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. दीड चमचा, लहान चमचा घातला शेंगदाण्याचा कूट. खोबऱ्याचा कूट घालायचा आहे.
आणि पुन्हा सर्व मिक्स करून आपल्याला आता भाजी शिजायला ठेवून द्यायची आहे. मसाले चांगले परतून घ्या आणि मसाले खाली लागू नये म्हणून आपल्याला एक अर्धा कप पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम लो करा आणि भाजी शिजायला ठेवून द्या. मध्ये मध्ये एक दोन वेळा भाजी चेक करून घ्या. ते बघू शकता तुम्ही, शिमला मिरची शिजलेलं आहे. थोडीशी आता आपण कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एक मिनटासाठी झाकून ठेवायची. इथे तुम्ही बघू शकता शिमला मिरचीची भाजी अशी झटपट तयार झालेली आहे. शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. माझ्या जर रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.